मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेत का आपल्या भारत देशातील सर्वात श्रीमंत दहा व्यक्ती कोण आहेत? तर चला बघूया. तर त्याआधी आपल्या Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर एक, मुकेश अंबानी. रिलायन्स इंडस्ट्रीचे चेअरमन मुकेश अंबानी हे देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. मुकेश अंबानी यांचे नाव देशातील श्रीमंतांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. त्यांच्याकडे एकूण एकशे चोवीस पॉईंट दोन बिलियन डॉलरची मालमत्ता आहे. जागतिक अब्जाधीशांच्या यादीत मुकेश अंबानी यांचे नाव अकराव्या क्रमांकावर आहे. नंबर दोन, गौतम अदानी. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. जागतिक अब्जाधीशांच्या यादीत गौतम अदानी यांचे नाव विसाव्या क्रमांकावर आहे. त्यांची एकूण मालमत्ता त्र्याऐंशी बिलियन डॉलर्स इतकी आहे. सावित्री जिंदल. भारतातील श्रीमंतांच्या यादीत तिसरे नाव सावित्री जिंदल यांचे आहे. ओ पी जिंदल ग्रुपच्या सर्वेसर्वा सावित्री जिंदल यांचे वय पंच्याहत्तर वर्षे इतके असून त्यांची चार मुले संपूर्ण बिझनेसचा व्याप सांभाळतात. सावित्री जिंदल यांची एकूण मालमत्ता एकेचाळीस पॉईंट आठ बिलियन डॉलर्स आहे. जागतिक अब्जाधीशांच्या यादीत त्यांचा क्रमांक एकतीसवा आहे.